DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक पुणे महामार्गावर थांबलेल्या ट्रकमधून डिझेलची चोरी होत असल्याच्या घटना सातत्यानं समोर येत होत्या. याच घटनांची गांभीर्यानं दखल घेत नाशिक ग्रामीण गुन्हे अन्वेषण शाखेनं या गुन्ह्यांचा तपास सुरू केला. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथील डिझेल चोरटे हे शिर्डी सिन्नर रोडवर येणार असल्याची गुप्त माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं शिर्डी सिन्नर रोडवरील पाथरे फाटा या ठिकाणी सापळा रचत तिघा आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून जवळपास 4,14,105 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान पोलिसांनी सापळा रचत कृष्णा दुर्गाप्पा चव्हाण, किशोर भाऊसाहेब खरात आणि अजय भोसले या तिघांना सिन्नर शिर्डी रोडवरून ताब्यात घेत त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी डिझेल चोरीची कबुली दिली आहे. तसंच या गुन्ह्यातील आरोपी कृष्णा चव्हाण हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर सिन्नर, शिवाजीनगर, अंबरनाथ ईस्ट, तुर्भे, कोपरगाव खैरणे यांसह विविध ठिकाणी चोरी आणि खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर इतर दोघा आरोपींकडून देखील आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तविण्यात आली आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा पोलीस अधीक्षक अटेक, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार यांसह पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.